बच्चू भाऊ कर्जमाफीचं कर्जमुक्तीचा जो तितंबा त्यानं नागपुरात केलता, नागपूर राज्य एवढं जाम केलं ते ना की दोन तीन दिवस नागपुरातले लोक वज्जर हैराण झाले. काल शेवटी महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळासोबत त्याचा निर्णय झाला आणि तीस जून पर्यंत कर्जमाफीचा जो तितंबा होईल तो होईल. पण तत्पूर्वी सध्या आता पाहणार राजो मी Tiosaच्या बस स्टँडवर आहो. हे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी धरला ना रस्ता आडवा आणि या ठिकाणी बच्चू भाऊची वाट पाहण्यासाठी त्याचं स्वागत करायसाठी सारे कार्यकर्ते या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर हर्ष उल्हासात सध्या एकत्र आहेत. विशेष म्हणजे काही शाळकरी लहान लहान लेकरं आहेत त्याला पाहायचे बच्चू भाऊ कसे दिसतात ते ना आज लोक टीव्हीवर फोटो पाहिले असतील. आणि आमच्या मावसाले तर काय बाबा कायचा जोराला आणि कायचा नाही, ते ना हातात प्रहारचा झेंडा घेतला आणि तो झेंडा घेऊन ते या ठिकाणी बच्चू भाऊच्या स्वागतासाठी सध्या आल्यात. हा सर्व या ठिकाणचा तुम्ही जो एक हर्ष उल्हास आहे तो या ठिकाणी पाहून राहिला. तुम्ही जर आपण समोर समोर जर गेलो तर शेकडो लोक आहेत. म्हणजे हा जो राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा थांबवला ना पुरा पुरा आणि एका एका तिकून रस्त्यानं सध्या चालू आहे वाहतूक. तर बच्चू भाऊचं स्वागत लवकरच या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी हे सारे प्रहारचे कार्यकर्ते, प्रहारचे म्हटल्यापेक्षा प्रहारचे म्हटल्यापेक्षा हे शेतकरी शेतकरी लोक बच्चू भाऊच्या स्वागतासाठी या ठिकाणी एकत्र व्हायला. तर कास्तकार आहे बाबा, रुमण्यावाले माणसं आहेत, कायले टेन्शन घेतात. हे लवकरच बच्चू भाऊ या ठिकाणी येतील. पण तत्पूर्वी आपण काही आमच्या माता भगिनी आहेत त्याच्या त्याच्यासोबत माता भगिनी आहेत त्याच्या इथं काही स्वागतासाठी त्याच्या काही आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. हे सारे जे लोक आहेत हे सारे सारे चेहरे पाहणं वैकूच येतात ना कास्तकार, सोयाबीन नसल्याने त्याच्या गालाची लाली आहे की पुरी गेली आहे. तर बगीचावाले तसेच मरून राहिले पण सोयाबीनवाले मेले आहेत. तर या ठिकाणी आमच्या ताई आहेत सौभाग्यवती देशमुख ताई. ताई बच्चू भाऊ आज निर्णय घेऊन येत आहेत आणि तुम्ही या ठिकाणी स्वागतासाठी उभे आहे. काय नेमकं तुम्हाला एक कसं वाटलं, समाधान वाटलं आणि बच्चू भाऊ जो जे आंदोलन केलं याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आज जवळपास एक वर्ष झाले बच्चूभाऊ शेतकऱ्यांसाठी पहिलेपासून सुद्धा लढत होते आणि विशेष करून ह्या एक वर्षात बच्चूभाऊच्या पायाला ज्याप्रमाणे भिंगरी असते तो माणूस संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तो संपूर्ण भारतात फिरून आलेला आहे. आणि हे उपोषण, अन्नत्याग आंदोलन तसेच पदयात्रा ह्या सगळ्या ठिकाणचा आज महाएल्गार मोर्चा नागपूरला होता. नागपूरच्या मोर्चाला आम्हाला नक्कीच भरपूर यश आलेलं आहे. मुख्यमंत्री गेंड्याचा कातड्याचा मुख्यमंत्री जो सातबारा कोरा कराय तयार नव्हता कोरा करायला, त्यांनी सातबारा को कोरा करण्याची जी तारीख दिली, काहीच प्रोसेस नव्हती, हो सुद्धा म्हणत नव्हते. आज हा आमचा खूप मोठा न आमचा नव्हे तर आपला संपूर्ण शेतकऱ्यांचं हा आज एक खूप मोठं यश आहे. त्यामुळे आम्हाला सर्वांना खूप आनंद होत आहे, म्हणूनच आम्ही बच्चू भाऊच्या स्वागतासाठी आलो.
तर बच्चू भाऊचं स्वागत करायसाठी तुम्ही जर पाहत असाल कुमकुम तिलकाची सर्व तयारी आमच्या या माता भगिन्यात, पण हे सारं आहे. पण विशेष म्हणजे एक गोष्ट तिकडे पटली ना, अरे बैलजोडी पाहना काय राजो काय बैलजोडी सजवली, जसा नरदेव सजवतात ना तसाच तशाच पद्धतीची बैलजोडी या ठिकाणी सजवली आहे. आणि हे आमचे डुमडुमवाले आले आहेत बाबा, एकदम डुमडुम चालू केलं येणं की मस्त लोक नाचतील बिल. पण या ठिकाणी सध्या एक सुंदर अशी बैलजोडी सजवली आहे आणि त्या बैलजोडीवर आता बच्चू बोल रिंगी आहे, म्हटलं बच्चू बोल शंकरपटाचा भल्ला आनंद आहे, म्हणजे भलं वज्जर आवडाच्या माणसाले. तर आता या बैलजोडीवर बसून बच्चू भाऊची या ठिकाणून मिरवणूक काढल्या जाणार आहे. आणि हे लोक पहा, हे सारे जे लोक आहेत या ठिकाणी येऊन सर्व लोक बच्चू भाऊच्या बच्चू भाऊचं आगमन काही होते. बच्चू भाऊ लय जण लय जण लय दिवस झाले पाहिले नसतील, तर बच्चू भाऊ आज ते प्रत्यक्ष दर्शन होणार आहे. त्याच्या स्वागतासाठी या ठिकाणी हे जे सर्व लोक आहेत हे थांबले आहेत. या ठिकाणी जे माणूस याच्यावर बसले आहेत, दादा मला एक सांगा, आज बच्चू भाऊ तुमच्या गावात येत आहेत, कोणत्या प्रकारचा हर्ष आणि कोणत्या प्रकारचा उल्हास तुम्हाला आहे?
आज आम्ही दिवाळी साजरी करत आहे, एवढ्या एवढा मोठा हर्ष झाला आम्हाला.
दिवाळी साजरी करत आहे आणि बच्चू भाऊ जर त्या बाजूने तुम्ही जर पाहत असाल तर सध्या आगमन होत आहे. फटाके फोडून या ठिकाणी सध्या बच्चू भाऊचं स्वागत होऊन राहिलाय. बच्चू भाऊ सध्या तिथं आले आहेत, ते आपण पाहून घेऊ. तुम्ही जर पाहत असाल तर बच्चू भाऊ या ठिकाणी Tiosa या नगरीत त्याचं स्वागत झालं असून सर्व जे कार्यकर्ते आहेत बच्चू भाऊच्या सोबत हात मिळवण्यासाठी बोलण्यासाठी या ठिकाणी जात आहेत आणि हा एक वेगळा उत्साह सध्या बच्चू भाऊच्या बद्दल या ठिकाणी झाला असून लवकरच या ठिकाणून बच्चू भाऊ पुढचा हे मोजरीले जातात राष्ट्रसंता दर्शनाले काय हे लवकरच समजेल. पण लोक पान राजो पुरा रस्ता गेला ना हळवा करून बच्चू भाऊच्यासाठी. हे असते क्रेज, हे असते एखाद्या माणसाच्या बद्दल प्रेम आणि जो माणूस आपल्यासाठी काही करते त्याच्यासाठीचा हा सारा जो आहे ना हा तितंबा गावरान नाईन्टी वन. शेकडोच्या प्रमाणात जे बच्चू भाऊले भेटण्यासाठी लोक सध्या या ठिकाणी तुम्ही पाहिल्या, संघर्ष नायक अशा हातात पाट्या घेऊन या ठिकाणी बच्चू भाऊचं कुमकुम तिलक सध्या तुम्ही जर पाहत असाल तर होऊन राहिला. म्हणजे हे सारे लोक बच्चू भाऊच्या स्वागतासाठी एकत्र येऊन बच्चू भाऊचं हर्ष उल्हासात म्हणजे ढोल ताशाच्या आवाजात स्वागत या ठिकाणी तुम्ही आहे ते करत आहे. तुम्ही जर हे पाहून राहिले असाल तर.
तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर बच्चू भाऊ बैलगाडीवर बसून अं, लवकरच याची आता मिरवणूक इथून चालू होणार आहे. म्हणजे ढोल ताशाच्या आवाजात इथून बच्चू भाऊ अं, समोर जात आहेत. बैलगाडीवर बसून बच्चू भाऊ सध्या आता तुम्ही जर पाहत असाल तर सध्या मजुरीच्या दिशेने जात आहे. बैलगाडी बी एकदम माझे सणान आहे ना बैलजोडी, तर हा अशा पद्धतीचं स्वागत बच्चू भाऊचं Tiosa या शहरात केलं असून सारेच जण हर्ष उल्हासात बच्चू भाऊच्या सोबत. मला बहुतेक असं माहिती भेटली आहे की राष्ट्रसंतांच्या दर्शनासाठी ते सध्या जात आहे. गावरान नाईन्टीवर बातमी विषयात अशी.